नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता दिवाळी सुरू आहे आणि दिवाळीचा आपण फराळ बनवत आहोत. तर दिवाळीच्या फराळामधला एक पदार्थ बनवणार आहोत आपण, तो म्हणजे भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर हा चिवडा दिवाळीला अगदी प्रत्येक घरात बनवला जातो. तो चिवडा आपण आज बनवणार आहोत. चटपटीत आणि एकदम मस्त चटकदार असा चिवडा आपल्याला बनवायचा आहे. आणि या चिवड्यासाठी मसाला आपण आज घरीच बनवणार आहोत. तर तो मसाला मी तुम्हाला सांगते. का मिक्सरच्या भांड्यात आपण 2 चमचे धने घेऊया, 2 चमचे जिरं आणि 2 चमचे ओवा आणि 2 चमचे बडीशेप घ्यायची आहे. आणि आपण याची छान एक पावडर तयार करून घेणार आहोत. मस्त मसाला वाटून घेतला आहे आपण, मस्त सुगंध येतो आहे. तर आता आपल्याला यात शेंगदाणे खोबरं टाकायचं आहे चिवड्यामध्ये, ते तळायला घेऊया. चिवड्यासाठी तेल तापलेलं आहे, तर आपण सर्वात पहिले शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे मस्त खरपूस तळून झालेले आहेत. तर आपण यांना एका ताटात काढून घ्यायचे. आणि आता यात आपण डाळ्या तळून घेऊया. या डाळ्या आपल्याला खूप कडक नसतात तळायच्या, अगदी थोड्याशा अशा गुलाबी रंगावर करून घ्यायच्या आहेत, लगेचच काढून घ्यायच्या आहे. पण थोडासा मक्याची पोळी तळून टाकणार आहोत चिवड्यामध्ये. चिवडा दिसतोही छान आणि लागतोही छान. हे आपण डायरेक्टच मुरमुऱ्यांवरच टाकून देऊया. आता आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत पतले पतले. खोबरं पूर्ण जसं काळं नाही होऊ द्यायचं, असं पटकन काढून घेऊया. आता तळायच्या आहेत आपल्याला मिरच्या. मिरच्या मस्त खरपूस तळल्या गेलेल्या आहेत, तेही आपण बाजूला काढून घेऊया.
आता तळूयात कढीपत्ता. कढीपत्ता हे काढून घ्यायचा आहे. तर तेलात टाकायचं आहे आपल्याला मोहरी आणि जिरं, हिंग. आणि आता आपण गॅस बंद करून देणार आहोत, कारण की तेल खूप कडक तापलेलं आहे. या तेलात आपण टाकणार आहोत तिखट, हळद, मीठ आणि आपण जे मिक्सरला दळून घेतलेला जो मसाला आहे तो मसाला आपण या तेलात टाकून देणार आहोत. आणि लगेचच त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपलं फोडणीचं तेल आपण आपल्या चिवड्यावर टाकून द्यायचे. मसाल्यांचा अतिशय सुंदर असा सुगंध येतोय. आणि हे जे आपण तळून घेतलेलं आहे खोबरं, डाळ्या, शेंगदाणे, मिरची हेही आपण यावर टाकून देऊया. मस्त चिवडा एकजीव करून घ्यायचा आहे. चिवडा केल्याशिवाय दिवाळीच्या फराळाला मज्जाच नाही. भाजक्या उपायांचा चिवडा तर हवाच. आणि या चिवड्याला थोडंसं तेल जास्त लागतं, थोडंसं म्हणजे अगदी एक पळी आपल्या नेहमीच्या मुरमुऱ्यांपेक्षा. चिवडा मिक्स करून झाला आहे. आपण यात अगदी थोडंसं असं काळं मीठ घालायचं आहे, म्हणजे चटपटीत लागेल आपल्याला चिवडा हा. आता यात आपल्याला टाकायचं आहे थोडीशी अशी पिठी साखर. छान मस्त चव येते थोडीशी पिठी साखर घातल्याने. दोघ हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा आपला आता पूर्ण तयार झालेला आहे. अतिशय सुंदर आणि चविष्ट झालेला आहे. कुरुम कुरुम पण लागतोय. मुलांचं तर सुरू पण झालं खाणं. भाजक्या मुरमुऱ्यांचा चिवडा आपला आता छान तयार झालेला आहे. आजच्या चिवड्याची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.